जय आनंद कंदी, ब्रह्मा हरिहर शंकर, रेवा शिव हरि शंकर, रुद्री पालंती। ओम जय जगदानंदी। देवी नारद शारद तुम वरदायक, अभिनव पद चंडी, ओ मैया अभिनव पद चंडी। सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन सेवत, शारद पदवंती। ओम जय जगदानंदी। देवी धूम्रक वाहन राजत वीणा वाजंती, ओ मैया वीणा वाजंती। झुमकत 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 जनकन जनन जनन रमती राजंती। ओम जय जगदानंदी। देवी बाजत ताल मृदुंगा सुरमंडल रमती, ओ मैया सुरमंडल रमती। तोडितान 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 तुडाडा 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 रमती सुरवंती। ओम जय जगदानंदी। हर नर्मदे हर। आत्ताच या बरेला या गावामध्ये आम्हाला ही बघा, हे भोजन प्रसादी आम्हाला ही गाडी घेऊन आलेली आहे परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी। हे बघा, सॉक्स पण देत आहे ते परिक्रमावासींना। कोणाला कानटोपी पाहिजे तर कानटोपी, अशा प्रकारचं ते वाटप करून राहिलेले। नर्मदे हर, नर्मदे हर। आणि नर्मदा मैयाच्या परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी या भागातील एक संत आहे श्री श्री नीरज भैयाजी महाराज यांच्याद्वारा संचलित अशी त्यांची एक संस्था आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून हे सेवक परिक्रमावासींची सेवा करतात। जवळजवळ 100 किलोमीटरपर्यंत हे परिक्रमावासींना जेवण देणारे, ह्या तटाला पण आणि त्या तटाला, म्हणजे दक्षिण तटाला आणि उत्तर तटाला पण, दोन्ही तटाला हे भोजन व्यवस्था, कोणाला थंडीचे कपडे किंवा सॉक्स, कानटोपी, ब्लँकेट जे पाहिजे ते।
नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता सकाळी ग्वारी घाट जबलपूर येथून निघालो आणि आता 10:15 वाजले. आम्ही बरेला येथं आलेलो आहे. बरेला येथं ठणठणवाले दादाजी यांची समाधी मंदिर आहे इथं. त्या मंदिराचं दर्शन करायला आपण जाणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पाठीमागं परिक्रमावासी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता आलो ठणठणवाले दादाजी यांच्या मंदिरामध्ये आलो. ठणठणवाले दादाजी आणि सिंगाजी महाराज आणि धुनीवाले दादाजी असे हे तीन संत एमपीतले होते, मध्य प्रदेशातले होते. आणि हे तीनही संत महाराष्ट्रातले शेगावचे गजानन महाराज, त्याचप्रमाणे गाडगे महाराज, त्याचप्रमाणे साईबाबा या संतांच्या समकालीन असे हे संत होते. आणि त्यामुळं ह्या ठणठणवाले दादाजी यांच्या या समाधी स्थळाला फार महत्त्व आहे आणि संपूर्ण मध्य प्रदेशामध्ये या संतांचं पूजन केलं जातं. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, मी तुम्हाला आत्ताच थोड्या वेळापूर्वी वर्णन केलं होतं की गजानन महाराज आणि दादाजी हे समकालीन संत होते. हे बघा, त्यांचं सर्वांचं एकत्रित असे फोटो आहे. हे बघा, गजानन महाराज शेगाव, ठणठणवाले दादाजी, स्वामी केशवानंदजी, साईबाबा, परत ताजुद्दीन बाबा.
रुकेंगे, गद्दा बिछा
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा.